विधिमंडळामध्ये पावसाळी अधिवेशनात पिंपरी चिंचवड अगदी ठळक जाणवलं. पिंपरी चिंचवडमधला शहर विकास आराखडा, सुधारित शहर विकास आराखडा असू दे, हिंजवडीचा वाहतूक प्रश्न असू दे, नद्यांचं प्रदूषण असू दे, असे जे जे काही विषय होते त्या विषयावरती भाजपचे चारही आमदार म्हणजे विधानसभेचे महेश लांडगे, भोसरीचे आमदार, चिंचवडचे शंकर जगताप आणि विधान परिषदेमध्ये उमाताई खापरे आणि अमित गोरखे, चारही आमदारांची जी कामगिरी झाली ती खरंच वाखाणण्याजोगी होती. चौघांचं विशेष अभिनंदन जनतेने करायला पाहिजे की त्यांनी पिंपरी चिंचवडचा आवाज म्हणून विधिमंडळात ज्या पद्धतीने प्रश्न मांडले आणि ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, काही प्रश्न सुटले, काही अपुरे राहिले, काही आश्वासन मिळाले, पण विधिमंडळामध्ये ठळकपणे पिंपरी चिंचवड दिसलं हे अगदी आवर्जून नमूद करायला लागेल. विधानसभेच्या उपाध्यक्षपदी पिंपरीचे आमदार, पिंपरी राखीवचे आमदार, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या गटाचे अण्णा बनसोडे यांना संधी मिळाली. त्यांनी सभा तालिकेवरती ज्या पद्धतीने विधिमंडळामध्ये कामकाज केलं ते सुद्धा तसंच स्तुत्य आहे. दुसरं, विधान परिषदेमध्ये सुद्धा अगदी तरुण तडफदार आमदार आपले अमित गोरखे भाजपचे, त्यांनाही विधान परिषदेच्या सभा तालिकेवर वर्षभरामध्येच काम करण्याची संधी मिळाली. त्याच्यामुळे विधानसभा असू दे, विधान परिषद असू दे, एकूणच ओव्हरऑल अधिवेशनामध्ये पिंपरी चिंचवड ठळक ठळक जाणवलं. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जो आहे तो पिंपरी चिंचवडच्या आमदारांसंदर्भात आहे. <clears throat> पिंपरी या शहराला, पिंपरी चिंचवडला साधारण पन्नास एक वर्ष पूर्ण झालेली आहेत. पूर्वीच्या मध्ये अण्णासाहेब मगर हवेली तालुका जो होता, पुण्याच्या आजूबाजूचा संपूर्ण जो परिसर हा हवेली तालुक्यामध्ये येतो. अण्णासाहेब मगर जे आमदार होते हवेलीचे, तेव्हापासून आपण पिंपरी चिंचवडचा साधारण एक स्वतंत्र शहर म्हणून उल्लेख करतो. त्यांच्यानंतर सोपानराव फुगे, मोतीराम पवार, अशोक तापकीर, ज्ञानेश्वर लांडगे जे शहराचे प्रथम महापौर होते, नंतर गजानन महापौर दोन वेळा आमदार होते, नंतर विलास लांडे, असे साधारण एक हवेली, जुना हवेली विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊ पर्यंत होता, त्या काळातले हे सात आठ आमदार होते. नंतरच्या काळामध्ये शहरामध्ये तीन विधानसभा मतदारसंघ झाले, एक चिंचवड, पिंपरी आणि भोसरी, आणि तीनही विधानसभा मतदारसंघाचे तीन आमदार पिंपरी चिंचवडला मिळाले. पण यापूर्वीच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये पिंपरी चिंचवड इतकं ठळकपणे दिसत नव्हतं, त्याचा उल्लेख होत नव्हता किंवा राज्याच्या प्रश्नावरती आपले आमदार बोलतायत असं विशेषतः जाणवत नव्हतं. पण यावेळेस मात्र एक विशेष झाला. तीनही आमदार हे तीन तीन अण्णा बनसोडे हे विधानसभा उपाध्यक्ष असल्यामुळे ते सभा कामकाजामध्ये थेट सहभागी होत नव्हते, कारण संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना हाताळणं, त्यांना बोलायला कोणाला किती संधी द्यायची, काय द्यायची वगैरे हे संपूर्ण अध्यक्ष या नात्याने त्यांच्यावरती जबाबदारी होती. ते जर बाजूला ठेवले तर भाजपचे चारही आमदार ज्या पद्धतीने हिरिरीने या कामकाजात भाग घेत होते ते पाहिलं म्हणून चारही आमदारांना कडक सॅल्यूट.
ह्या चारही आमदारांनी अक्षरशः लक्षवेधी, विधिमंडळाचे जे आयुध आहेत तिथे प्रश्न उपस्थित करण्याची, त्याच्यामध्ये प्रश्नोत्तराचा एक तास असतो, नंतर एक तास लक्षवेधी असते, नंतर त्याच्यामध्ये औचित्याचे मुद्दे मांडता येतात, नंतर चर्चा असते. चर्चा दीर्घकालीन चर्चा तास दोन तासाची असते किंवा अल्पकालीन चर्चा असते. अशा चारही आयुधांचा पुरेपूर वापर केलेला आहे. त्याच्यामुळं या आमदारांनी जे जे काही प्रश्न मांडले ते ज्या पद्धतीने त्याच्यामध्ये स्पर्धा निर्माण झाली आहे. म्हणजे आमदार महेश लांडगे हा प्रश्न मांडत असतील तर शंकर जगताप सुद्धा त्या प्रश्नावरती ताबडतोब बोलायला उठतात. विधिमंडळ विधानसभेत महेश लांडगे यांनी किंवा शंकर जगताप यांनी प्रश्न मांडला तर तिकडे विधान परिषदेमध्ये बोरके किंवा उमाताई खापरे ह्या सुद्धा प्रश्न मांडतात. कारण शहराचा जो आवाज पाहिजे लोकशाहीमध्ये, विधिमंडळामध्ये जर शहराचा आवाज ठळकपणे जो दिसायला पाहिजे तो यावेळेस मात्र अगदी आवर्जून दिसला. आणि पूर्वीच्या काळी आमदार काय बोलले, किती बोलले, त्याच्या बातम्यामधून राज्याच्या सगळ्या ह्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड झाकोळून जात होतं, पण यावेळेस मात्र ते ठळकपणे दिसलं आणि त्याच्यामुळं या चारही आमदारांचं विशेष अभिनंदन. त्यांनी प्रश्न चांगले हाताळले, काही अंशी त्रुटी आहेत त्या त्याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे, परंतु एकूण चर्चेमध्ये सहभाग घेतला हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे चारही आमदारांनी काही वेळेस असं होतं की आमदार असतात पण ते मौनी असतात. विधिमंडळामध्ये अधिवेशनाचं कामकाज सुरू होतं, त्याच्यामध्ये त्यांचा ना प्रश्न असतो ना लक्षवेधी असते, जरी असलं तरी त्या विषयावरती एक वाक्य सुद्धा बोलत नाहीत. पण आपले चारही आमदार वेगवेगळ्या विषयांवरती, राज्याचे विषय असू दे, शहराचे विषय असू दे, ग्रामीणचे विषय असू दे, शेतकरी, कामगार, विद्यार्थी, युवक, महिला, मागासवर्गीय सर्व विषयांवरती अक्षरशः तुटून पडत होते. ते पाहिल्यावरती एक समाधान वाटलं की आता खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवडमध्ये लोकशाही नांदायला लागलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या पक्षाचे असले तरी हरकत नाही, परंतु शहराचा आवाज राज्याच्या विधिमंडळामध्ये जो जरा मोठा झाला, ज्याचा त्याला एक उंची मिळालेली आहे, ते पाहिलं की फार आनंद वाटतो. आणि त्यात विधानसभा उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे, विधान परिषदेवरती सभा तालिकेवरती बोरके दोघे असल्यामुळे सभागृहाचं कामकाज कसं हाताळावं याचा चांगला अनुभव या दोघांना मिळणार आहे. महेश लांडगे यांनी जे प्रश्न मांडले त्याच्यामध्ये या चारही आमदारांनी प्रामुख्याने शहराचा जो सुधारित विकास आराखडा आहे त्या संदर्भामध्ये चारही आमदारांनी भाष्य केलेलं आहे. लक्षवेधी सुद्धा आली, शंकर जगताप यांनी लक्षवेधी मांडली, त्याच्यावरती महेश लांडगे सुद्धा त्याच्यावरती बोलले, त्यांनी सुद्धा त्या विषयावरती लक्षवेधी, एक लक्षवेधी दहा दहा पंधरा पंधरा आमदार मांडत असतात, त्याच्यावरती त्यांच्या सह्या असतात, त्यांना त्याच्यावर बोलता येतं. महेश लांडगे आणि शंकर जगताप दोघांनी विधानसभेमध्ये सुधारित विकास आराखड्यासंदर्भामध्ये व्यवस्थित भाष्य केलेलं आहे. शंकर जगताप यांनी हा विकास आराखडा किती चुकीचा आहे म्हणून रद्द करायला पाहिजे म्हणून सांगितलं. तर महेश दादांनी सुद्धा शेतकरी, भूमिपुत्र यांच्यावरती जो फार मोठ्या प्रमाणावरती आरक्षणामध्ये अन्याय झाला आहे तो दूर केला पाहिजे असं त्यांनी मंत्र्यांनी त्याच्यावरती आश्वासन पण दिलेले आहे.
चाकणचा जो कारखा चाकण कारखानदारीमधला त्या परिसरात औद्योगिक परिसरातले जे समस्या आहेत त्याच्यावर आमदार महेश लांडगे ठळकपणे फार व्यवस्थित बोलले. पवना, इंद्रायणी, मुळा या तीनही नद्यांच्या संदर्भात त्यांचं प्रदूषण, नद्यांमध्ये टाकलेला भराव या संदर्भातही चारही आमदारांमध्ये विधानसभेत सुद्धा आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा आवाज उठवला. नद्यांच्या प्रदूषणावरती, नदी सुधार प्रकल्पावरती शासनाचं लक्ष वेधण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळं तो पण फार महत्त्वाचा. पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण, ज्या प्राधिकरणाचं आता महापालिकेमध्ये विलीनीकरण झालं महापालिका आणि पी एम आर डीमध्ये, तर जो तो प्राधिकरणाचा भाग डेव्हलप झालेला तो इकडे आला, त्या सर्वांना प्रॉपर्टी कार्ड म्हणजे प्राधिकरण हे नव्याण्णव वर्षाच्या लीजनी सर्वांना दिलेले भाडेपट्ट्याने नव्याण्णव वर्षाच्या, तर तो भाडेपट्टा रद्द करून फ्री होल्ड जमीन करावी आणि ती प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड मिळावं, हा चारही आमदारांनी दोन्ही सभागृहामध्ये हे विषय मांडले. जी एस टीमध्ये फसवणुकीचे रॅकेट किंवा पिंपरी चिंचवडचे जे घरकुलवासी आहेत चिखलीचे, त्यांना करमाफी मिळावी, मिळकत करामध्ये माफी मिळावी, नाशिक फाटा ते खेड एलिव्हेटेड मार्ग जो आहे तो ताबडतोब मार्गी लागावा, दारूबंदी आदी प्रश्न महेश लांडगेंनी मांडले. त्याच्याबरोबर त्यांनी हिंदुत्वाची त्यांची जी एक प्रतिमा बिल्ड करण्याचा महेश दादा प्रयत्न करतायत, त्याच्यामध्ये गोहत्या बंदीचा कायदा कडक करावा, धर्मांतर बंदी संधा कायदा तो कडक करावा, हिंदुत्वाचे काही मुद्दे महेशदादा लांडगेंचं अलीकडे एक वेगळे पण जाणवलं की ते हिंदुत्वाच्या विषयावरती जास्त आक्रमकपणे बोलतात. त्यांना स्वतःची एक हिंदुत्ववादी म्हणून प्रतिमा भाजपचे नेते आणि संघाचे नेते यांच्याप्रती ती ठसवायची आहे की मी किती कडवा हिंदुत्ववादी आहे आणि चांगला असतो तो पण काही हरकत नाही, म्हणजे तसं झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून ते सभागृहामध्ये बोलतात, तो विषय आहे ते. पण मला महेश लांडगेंच्या याच्यामध्ये एक फार आवर्जून दिसलं. पूर्वीच्या काळामध्ये, आता तिसऱ्यांदा आमदार आहेत ते, दोन वेळा आमदार होते त्यावेळेस ते फक्त भोसरीच पुरतेच प्रश्न मांडायचे, पण आता मात्र ते शहराचे प्रश्न मांडायला लागले. हिंजवडीच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न त्यांनी पहिल्या दिवशी फार हिरिरीने मांडला, लक्षवेधीवर मला वाटतं लक्षवेधी त्या विषयावरती होती आणि त्याच्यावरती शंकर जगताप सुद्धा बोलले. परंतु भोसरी वगळता ते बाकीच्या पिंपरी किंवा चिंचवडच्या प्रश्नात लक्ष घालत नव्हते, पण आता ते संपूर्ण शहरातल्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती बोलायला लागले. याचा पुढचा अर्थ असा आहे की दोन हजार एकोणतीसला लोकसभा निवडणुकीसाठी जो स्वतंत्र मतदारसंघाची फेररचना होणार आहे, मावळ काय आता मावळ आणि खेड आपलं शिरूर हे दोन लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे आहेत. नंतरच्या फेररचनेमध्ये दोन हजार एकोणतीसला कदाचित पिंपरी चिंचवड हा स्वतंत्र लोकसभेचा एक मतदारसंघ होईल आणि त्याच्यासाठी एक दमदार आमदार, तीन टर्म आमदार असलेले महेशदादा लांडगे हे पिंपरी चिंचवडचे खासदारकीचे उमेदवार पुढच्या दोन हजार एकोणतीसमध्ये असतील. त्या दृष्टिकोनातून आता ते तयारी करतायत आणि तसं वावगं काही नाही, प्रस्तुत ते आहे. आणि ते कोणी उद्या कदाचित श्रीरंग बारणे विरुद्ध महेश दादा लांडगे अशी दोन हजार एकोणतीसची लढत सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते. आता युती आघाडी आहे त्यावेळेस माहीत नाही, परंतु महेश दादा लांडगे ही खासदारकीसाठी तयारी करतात हे मात्र आता आवर्जून नमूद करायला पाहिजे. आणि ते पूर्वी फक्त एका भागाचेच प्रश्न पाहायचे, आता संपूर्ण शहराचे प्रश्न मांडतात, महापालिकेचे प्रश्न मांडतात, केंद्र राज्य पातळीवरचे प्रश्न, रेड झोनचे प्रश्न ते मांडतायत. त्याच्यामुळे ते लक्षात येण्याइतपत आहे की ते तयारी करतायत. प्रत्येक आमदार कोणते प्रश्न मांडतायत, ते किती सुटतायत याच्यावरती जनतेच्या मनामध्ये त्यांची प्रतिमा तयार होत असते. आमदार लांडगे यांनी ज्या पद्धतीने त्यांचा दांडगा संपर्क आणि दांडगा वेगवेगळे प्रश्न मांडण्याची त्यांची शैली जी आहे आणि हातोटी आहे, धसाच लावतात ते प्रश्न, ते पाहिल्यावरती ते मला वाटतं त्यांची वाटचाल पुढच्या दृष्टिकोनातून जबरदस्त सुरूच आहे. दुसरे आमदार शंकर जगताप हे तसे प्रथमच यापूर्वी त्यांचे थोरले बंधू लक्ष्मणराव जगताप होते, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी अश्विनीताई जगताप तिथे होत्या. लक्ष्मण भाऊंचं काम सर्वांना माहिती होतं, विधान परिषदेवर पण होते आणि विधानसभेत सुद्धा होते. आणि अश्विनीताई त्यांच्या त्या पो पोटनिवडणुकीमध्ये निवडून आल्या, त्यांनी सुद्धा बऱ्यापैकी काम केलेलं आहे. शंकर जगताप यांनी सुद्धा अकरा प्रश्न मांडलेत वेगवेगळे, दहा लक्षवेधी सूचना मांडल्यात, दोन मुद्दे औचित्याचे मांडले आणि पाच चर्चांमधून सहभाग घेतला. महेशदादांनी सुद्धा अकरा लक्षवेधी, दहा प्रश्न आणि काही औचित्याचे मुद्दे असे मांडलेले आहेत. त्यामुळे संख्यावाईज जर पाहायला गेलं तर दोघांची अगदी बरोबरी आहे तशी. शंकर जगताप यांनी सुद्धा शहर विकास आराखड्यावर बोलले, शेतकऱ्यांच्या हरित ऊर्जा पुरवठा योजना त्याच्याबद्दल बोलले, हिंजवडीच्या वाहतूक कोंडीबद्दल बोलले, नंतर नार्कोटिक सेलवर त्यांनी आपलं मत मांडलं, कामगार, शिक्षक, रुग्ण वाहतूक चे प्रश्न मांडले, नंतर झोपडीधारकांचे प्रश्न मांडले, एस आर एचा प्रश्न सुद्धा त्यांनी लक्षवेधी मांडलेली होती. रावेतचे एस आर ए जो गाजलेला आहे, झोपडपट्टी नसतानाही तिथे झोपडपट्टी दाखवून चारशे कोटी जे जमीन लाटण्याचा जो प्रयत्न आहे एस आर ए बिल्डर आणि महापालिकेचे अधिकारी असं मिळून त्याच्यावरती त्यांनी प्रकाश टाकला. नंतर हिंजवडीच्या I T पार्कमधले जे समस्या आहेत त्याच्याबद्दल इथे बोलले. पिंपरी चिंचवडमध्ये पण शहराचे काही बरेच प्रश्न मांडलेत. धर्मांतर विरोधी कायदा कडक करायला पाहिजे, म्हणजे शंकर जगताप सुद्धा आता त्यांची मूळची जशी काही हिंदुत्वाची प्रतिमा वगैरे काही नाही आहे, मूळचे सगळे त्यांचं आतापर्यंत जे जडणघडण झाली ती काँग्रेस राष्ट्रवादी अशी जडणघडण झालेली आहे. लक्ष्मण जगताप यांच्या काळात भाजपमध्ये त्याच्यामुळे थोडं हिंदुत्वाचा त्यांचा एक परिचित झालेला आहे, पण आता ते सुद्धा स्वतःची प्रतिमा एक कडवे हिंदुत्ववादी म्हणून करू पाहतायत, म्हणून त्यांनी धर्मांतर विरोधी कायदा कडक केला पाहिजे याच्यावर सुद्धा शंकरशेठ जगताप बोलले. शंकरशेठला प्रश्न हाताळण्याची सवय आहे, परंतु त्यांना अजून थोडाफार अभ्यास करावा लागेल, त्याविषयी थोडं ब्रीफिंग घ्यावं लागेल. त्यांचे प्रश्न मांडतात, धाडसाने प्रश्न मांडतात ते, पण ते त्याच्यामध्ये आणखीन अधिक मुद्दे ॲड करण्याची गरज आहे. शंकरशेठ जगताप यांना पुढं चिंचवडचा विधानसभा त्याचे दोन विधानसभा मतदारसंघ होणार आहेत. त्याच्यामुळं पुढे चिंचवडचे आमदार कदाचित दोन हजार एकोणतीसला परत तेच असेल, फक्त मतदारसंघ छोटा असेल. परंतु शहराचं नेतृत्व करण्यासाठी महेशदादा लांडगे ज्या पद्धतीने प्रयत्न करतात तसे प्रयत्न शंकरशेठ जगताप यांनी सुद्धा करायला पाहिजेत. विधिमंडळाचं अधिवेशन हे त्यासाठीच एक संधी असते, सुवर्ण संधी असते. एक आहे, सगळ्या आमदारांनी अधिवेशन काळामध्ये शंभर टक्के उपस्थिती लावली, हे फार चांगलं आहे. यापूर्वीच्या काळामध्ये अनु आपलं खा लोकसभेमध्ये आपण पाहिलं की खासदार श्रीरंग बारणे सलग पाच सहा टर्म संसद रत्न पुरस्कार वगैरे घेतात. त्याचं कारणच ते आहे की शंभर टक्के उपस्थिती असते आणि कामकाजामध्ये सहभाग फार मोठ्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळे ते पुरस्कार मिळतात. असे संसद रत्न पुरस्कार महेश लांडगे, शंकर जगताप यांना सुद्धा मिळायला पाहिजेत. त्यांनी जर कामकाजात सहभाग घेतला तर कदाचित पुढच्या विधानसभेच्या याच्यामध्ये सुद्धा ते पुरस्कार दिले जातात, त्यांना सुद्धा ते पुरस्कार मिळू शकतील. उमाताई खापरे, उमाताई खापरेंना आता दोन तीन टर्म तीन वर्ष पूर्ण होत आलेली आहे जवळपास विधान परिषदेमध्ये. आणि उमाताई सुद्धा शहराचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, नंतर शहर विकास आराखड्यावरचे प्रश्न सुद्धा त्यांनी फार चांगला मांडला. शहर विकास आराखड्यामध्ये किती अनावश्यक आरक्षण आणि शाळेशेजारी स्मशानभूमी वगैरे वगैरे त्यांनी जे मुद्दे मांडले होते ते सुद्धा लक्षवेधी होते. म्हणजे त्याच्यावरती शासनाचं लक्ष वेधण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला. मगर स्टेडियमच्या बाबतीतले प्रश्न उपस्थित केला. मिलिंद नगर पुनर्वसन प्रकल्प जो आहे त्याचा घोटाळा आणला त्यांनी. नद्यांचा नद्यांमध्ये मुळा नदीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती भराव टाकला जातो. नदीचं थोडक्यात पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून ते घातक आहे हे त्यांनी तिथं मांडलं. नंतर दौंड केडगाव जिथं ख्रिश्चन धर्मामध्ये ते धर्मांतर केलं जाण्याचा मुलींना तिथे ती आश्रमशाळा आहे केडगावला, त्या शाळेमध्ये तिथे धर्मांतर सक्ती केली जाते, त्या संदर्भातलाही प्रश्न त्यांनी मांडला. मग चारही आमदार या विषयावरती जरूर बोलतात. भाजपच्या साच्यामध्ये धर्मांतर, हिंदुत्व ह्या विषयाला विशेष महत्त्व असतं. त्याच्यामुळे चारही आमदारांनी आपले जनतेचे प्रश्न मांडता मांडता हे सुद्धा प्रश्न मांडलेले आहेत हिंदुत्वाच्या संदर्भातले, की जेणेकरून आपली आयडेंटिटी भाजपचे आमदार म्हणून ते ठसवण्याचा त्यांचा फार चांगला प्रयत्न आहे. विधान परिषदेमध्ये उमाताई खापरेंनी सुद्धा एक पाच सहा लक्षवेधी मांडल्या, मला वाटतं दहा एक प्रश्न मांडलेले आहेत. त्यांनी वेगवेगळ्या चर्चेतही सहभाग घेतलेला आहे. त्यांना विधान परिषदेमध्ये आमदार अठ्ठ्याहत्तर असल्यामुळे त्यांना बोलायला संधी भरपूर मिळत असते. त्याच्यामुळे उमाताई खापरे काय, गोरखे काय, दोघांना भरपूर संधी मिळालेली आहे. अनुप गोरखेंनी सुद्धा जवळपास पंधरा एक त्याच्यामध्ये प्रश्न मांडलेले आहेत, पाच सहा लक्षवेधी मांडलेले आहेत, औचित्याचे मुद्दे पण मांडलेले आहेत आणि चर्चा पण घेतलेल्या आहेत. त्यांनी सुद्धा विकास आराखड्यासंदर्भामध्ये फार आक्रमक पद्धतीने विधान परिषदेमध्ये सुरुवातीला त्यांनी सुरुवात केली विधान परिषदेमध्ये की शहर विकास आराखड्यामध्ये हव्यासापोटी महापालिकेच्या प्रशासनाने काही आरक्षणं बदलली आहेत, काही टाकलेली आहेत, त्याच्यामुळे तो आराखडा रद्द करावा असं त्यांनी तिथं ठासून सांगितलं होतं. त्याचा फार परिणाम झाला आणि त्या चर्चेला सूर संपूर्ण तसाच मिळत गेलेला आहे. म्हणजे तीन आमदार उमाताई खापरे, अमित गोरखे आणि शंकर जगताप यांनी विकास आराखडा रद्द केला पाहिजे या संदर्भात या अधिवेशनामध्ये फार जोरदार मागणी लावून धरली होती. त्याचा परिणाम चांगला झालेला आहे की मुख्यमंत्री सुद्धा त्या मतापर्यंत आलेले आहेत. मात्र महेशदादा लांडगेंनी सांगितलं की हे त्याच्यात जे चुकीचे झाले असेल ते सुधारणा करायला पाहिजे. मतमतांतरे असू शकतात, परंतु विकास आराखड्यावरती सर्वजण तुटून पडलेत, व्यवस्थित मुद्दे मांडतायत, हे फार महत्वाचं आहे. नंतर निगडी ते पिंपरी जे रस्त्याचं काम अपूर्ण आहे, त्याच्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकायचा प्रश्न होता. अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्या. राज्यातील काही गावामध्ये हा फार नाजूक मुद्दा मांडला अमित गोरखेंनी. राज्यातील काही गावांमध्ये स्मशानामध्ये सुद्धा अजूनही मागासवर्गीय समाजाच्या मंडळींना अंत्यसंस्काराला तिथे परवानगी नसते. हा म्हणजे महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतो, पण हा जो अत्यंत नाजूक मुद्दा आहे, महाराष्ट्र किती कडवा जातीयवादी आहे गावागावामध्ये, हे त्या प्रश्नातून दिसून येतं. म्हणजे असे काही मुद्दे म्हणजे कोणते विषय निवडतात, कोणत्या विषयावरची चर्चा करतात, ते मांडतात कसे, त्याची मांडण्याची पद्धत कशी आहे, हे सुद्धा फार महत्वाचं आहे. अनुप गोरखेंनी त्यांचं वर्ष हो पूर्ण होत आलं मला वाटतं आता त्यांच्या निवडीला, तर अनुप गोरखेंनी सुद्धा वर्षभरामध्ये सभागृहामध्ये जी चमक दाखवलेली आहे आणि त्यांच्या प्रश्नावरती दस्तूर खुद्द मुख्यमंत्र्यांनी काही प्रश्नावरती उत्तरं दिली, तर निर्णय सुद्धा झालेले आहेत की धर्मांतर करणाऱ्या मागासवर्गीयांच्या सवलती काढून घ्या, अशी त्यांनी ठोस मागणी केली होती आणि मुख्यमंत्र्यांनी त्याविषयीचा निर्णय सुद्धा घेतला की अशा प्रकारे धर्मांतर करणारे जे मागासवर्गीय असतील त्यांना मागासवर्गीयांच्या सवलती मिळणार नाहीत. तो म्हणजे हे हे एक प्रकारे यश असतं. आमदारांनी चर्चा केली पण त्याची फलनिष्पत्ती काय, आश्वासन मिळालं त्याची पूर्तता झाली का, ह्या गोष्टीवरती त्या चर्चेचं महत्त्व अवलंबून असतं. जसं आता विकास आराखड्याच्या संदर्भामध्ये आपल्याला पाहायचं आहे, विकास आराखड्याबद्दल मंडळी सगळी बोलली, परंतु त्याच्यात नेमकं पुढे काय होणार ते पाहायचंय. नंतर शहराचा वाहतूक प्रश्न, पाणी प्रश्न, अतिक्रमण, अनधिकृत बांधकाम या विषयावर थोडं अधिकपणे आमदारांनी लक्ष देण्याची गरज आहे. कोणकोणते प्रश्न चर्चेला गेलेले नाहीत याच्यावर सुद्धा या शहराचा सर्वात मोठा प्रश्न कोणता असेल तर अवैध बांधकामाचा आहे, जो गेले वीस वर्ष राजकारणामध्ये चर्चेला आहे. प्रत्येक निवडणूक त्याच्यावरती लढवली जाते, परंतु तो प्रश्न अद्यापपर्यंत निकालात निघाला नाही. पिंपरी चिंचवड शहरात भाजप सत्तेवर आली आहे, त्याचं कारणच मुळात अनधिकृत बांधकामाचा प्रश्न. या शहरातील बांधकामाची एक वीटही हलवू देणार नाही असं दोन हजार चौदा पासून देवेंद्र फडणवीस यांनी या शहरात येऊन आश्वासन दिलं, आणि परंतु ती बांधकामं नियमित करायची या बाबतीमध्ये जे प्रयत्न आहेत ते कमी पडलेले आहेत. त्यांनी निर्णय केला, कायदा केला, परंतु ते कायद्यामध्ये जे दंड आकारणी आहे ती परवडत नाही, त्याच्यामुळं परिस्थिती अशी पावणे दोन लाख अनधिकृत बांधकामं होते ती नियमित झाली नाहीच. एकाही लोकांनी माणसांनी अर्ज केला नाही त्यासाठी नियमितीकरणासाठी, कारण ते परवडतच नाही मुळात. आणि त्याच्या उलट जवळपास तीन साडेतीन लाख अनधिकृत बांधकामं इथपर्यंत वाढलेली आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न आणखी जटिल होत चाललेला आहे. चारही आमदारांनी या प्रश्नावरती तर आणखी सखोल अभ्यास करून सभागृहामध्ये तो विषय मांडला पाहिजे.
तर मला वाटतं या शहराचे प्रश्न आणखीन पुढे काही सुटसुटीत होतील. एस आर एचा प्रश्न, रावेतला जो एस आर एचा प्रश्न निर्माण झाला होता, झोपडपट्टी नसताना झोपडपट्टी दाखवून तिथे चारशे कोटीची जमीन लाटण्याचा प्रयत्न, हा एक प्रश्न नाहीये फक्त एस आर एचा. शहरामध्ये जवळपास नव्वद एस आर एचे प्रोजेक्ट क्यू मध्ये त्याची यादी आहे. सत्तर प्रोजेक्ट, अठ्ठ्याहत्तर फक्त झोपडपट्ट्या आहेत, तर नव्वद प्रोजेक्ट आहेत. काही ठिकाणी चाळीस सुद्धा एस आर मध्ये घेतलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांना अडीच तीन चार एफ एस आय पर्यंत तिथे बांधकामाला परवानगी मिळते. बोगस याद्या, जे लोक ते एस आर एचे लाभार्थी नाहीत त्यांची नावं त्याच्यामध्ये. प्रचंड मोठा घोटाळा आहे. पुढच्या निवडणुकीमधला एस आर ए आणि डी पी प्लॅन हे दोन मोठे चर्चेचे विषय असणार आहेत. भाजपच्या ह्या चारही आमदारांना त्याच्याविषयी तोंड द्यावं लागणार आहे, उत्तर द्यावं लागणार आहे. म्हणून हा प्रश्न एस आर एचा प्रश्न त्यांनी सभागृहामध्ये मांडणं अपेक्षित होतं, पण तो मांडलेला तितकासा नाही. लक्ष्मण आपला शंकर जगताप यांनी एस आर एचे लक्षवेधी उपस्थित केली, परंतु त्याला उत्तर अपेक्षित उत्तर नाही मिळालेले. या प्रश्नावरती त्यांना जरूर बोलावं लागेल. महापालिकेच्या प्रशासकीय राजवटीमध्ये जी प्रचंड मोठी लूट झालेली आहे, प्रचंड मोठी लूट महापालिकेच्या इतिहासामध्ये पन्नास वर्षाच्या ह्या शहराच्या इतिहासामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये किमान पाच सहा हजार कोटींची लूट झाली, दरोडा पडलेला आहे. प्रशासनातले जेवढे जेवढे अधिकारी ते इतके गबर झालेत, पाच दहा पिढ्यांचं त्यांचं कल्याण होईल इतकं जबरदस्त नंगानाच चाललेला आहे. अजूनही पेपरला बातम्या येत आहेत, पण विरोधी पक्ष मेल्याहून मेल्यासारखा आहे, तो काही बोलत नाही, पण सत्ताधारी पक्ष सुद्धा तितकाच बेजबाबदारपणे वागतो आणि ह्या लोकांवरती अंकुश ठेवायला ते अपयशी ठरलेले आहेत. म्हणून प्रशासन जरी चरत असलं, भ्रष्टाचार करत असलं तर त्याची जबाबदारी ही राज्यातला सत्ताधारी पक्ष कोण आहे तर भाजप आहे. त्याच्यामुळं प्रमुख पक्ष मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा भाजप हा प्रमुख पक्ष आहे. म्हणून इथल्या प्रशासनामधल्या होणाऱ्या भ्रष्टाचाराचा जाब भाजपला लोक विचारणार आहेत, त्याचं उत्तर आमदारांना द्यावं लागणार आहे. आमदारांनी या विषयावरती जरूर बोललं पाहिजे. आमचे एक मित्र आहे बाळासाहेब जवळकर, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार, त्यांनी आज एक छानपैकी लेख एक पोस्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की इथे प्रशासनाने किती नंगा नाच घातलेला आहे. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये किती कोट्यवधी रुपयांचे प्रकल्प हातात घेतलेले आहेत. हजार दोन हजार कोटीला महापालिका आज कर्जबाजारी झालेली आहे. कोणीही बोलत नाही त्या विषयावरती. विरोधक सोडा, विरोधकांची ताकदच राहिली नाही, परंतु किमान सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तरी त्या गोष्टीवरती बोलायला पाहिजे, पण ते पण बोलत नाहीत. त्याची खंत व्यक्त केलेली आहे. शहराचा वाहतूक कोंडीचा प्रश्न, प्रचंड वाहतूक कोंडी आहे शहरामध्ये, इथून तिथून. शहरामध्ये स्मार्ट सिटीमध्ये झालेली कामं, प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे. साडेचार पाच हजार सीसी कॅमेरे बसवले, एक एक कॅमेरा सुरू नाही, केलेला खर्च सगळं वाया गेलेला आहे. चाळीस कोटी रुपये देऊन आता साठ कोटी रुपये देऊन महापालिकेच्या शाळा ह्या खाजगी ठेकेदाराला चालवायला देणार आहेत. साठ कोटी रुपये खर्च करून एक निविदा काढली आणि क्रीडा शिक्षक भरती करणार आहे. म्हणजे महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह, त्यांचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील ही महापालिका अक्षरशः विकायला निघालेत. विकायला जनता झोपेत आहे, परंतु नेत्यांनी तरी डोळे उघडून ठेवून या लोकांना रोखलं पाहिजे. हे प्रश्न आले पाहिजेत त्याच्यामध्ये.
नंतर तुमचा रेड झोनचा प्रश्न, रेड झोनचा प्रश्न गेले तीस चाळीस वर्ष चर्चेत आहे, त्याच्यावरती कुठे काहीही उत्तर आलेलं नाही अद्यापर्यंत. विकास आराखड्यामध्ये आता रेड झोनच्या हद्दी निश्चित झालेल्या आहेत, त्याच्यामुळे या पुढच्या काळामध्ये तिथे एकही बांधकाम परवानगी रितसर मिळणार नाही. परंतु त्या विषयावरती ह्या आमदारांनी बोललं पाहिजे, नाही त्या विषयावरती ते बोलले. P M R D A, महापालिका, एम I D C, MHADA यांच्यामध्ये कुठेही समन्वय नाही. त्याचा परिणाम इथल्या शहराच्या वेगवेगळ्या विकास कामांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावरती होतो. हे विषय सुद्धा सभागृहामध्ये मांडले पाहिजेत. एनिवे काही असो, पण यावेळेस विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पिंपरी चिंचवड अत्यंत ठळकपणे दिसलं. या पुढच्या काळात नागपूर अधिवेशन असू दे किंवा अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत असू दे किंवा पावसाळी अधिवेशन पुढचं असू दे, या पुढच्या प्रत्येक अधिवेशनामध्ये हे आमदार अशाच पद्धतीने कामकाज चालू ठेवतील आणि पिंपरी चिंचवडचा आवाज हा बुलंद करतील अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया. जे कामकाज त्यांनी आता केलेलं आहे, ज्या पद्धतीने ह्या पहिलंच वर्ष तसं सरकारचं पहिल्याच वर्षामध्ये ज्या पद्धतीने कामकाज केलेलं आहे ते अत्यंत स्तुत्य आहे. त्यासाठी खास हा व्हिडिओ केला. जन हो, तुम्ही सुद्धा या विषयावर बोललं पाहिजे, तुमच्या अपेक्षा काय आहेत ते सांगितलं पाहिजे. या पुढच्या अधिवेशनामध्ये या आमदारांनी आणखी काय काय प्रश्न मांडावेत यावर तुम्ही सुद्धा जरूर बोललं पाहिजे. धन्यवाद.